चला तर मग आज संडे आहे आणि क्लासला सुट्टी आहे म्हणून आज क्लास चकाचक केला आहे, कारण की हप्तेभरामध्ये एवढं छान चकाचक होत नाही आपलं जो क्लास आहे तो. आता मी सगळं आवरून घेतलं आहे, इथून सगळं सामानाने भरलेलं होतं, कारण न्यू स्टॉक इतका सगळा भरला आहे. कारण की आता तुम्ही बघितलं असेल क्लास सुरू झाले आहे आणि अपेक्षेपेक्षा जास्त स्टुडंट येत आहे आणि त्यामुळं व्हिडिओ काढायला पण काय वेळ भेटत नाही आहे आणि <laughs> काय म्हणता ना, सगळ्या काही गोष्टी शेअर करणं शक्य नाही. आता मी धुवून काढला असंच म्हणता येईल, कारण की फरची नाही आहे, हा कोबा आहे, पण मग जास्त पाण्याने असं पुसून वगैरे घेतलं आहे व्यवस्थित. बघू शकता सुंदर आणि फ्रेश आपला क्लास. फक्त इथं सगळं झालं आहे, आता लाईट वगैरे सगळं काम करून घेतलं आहे मी. फक्त आता राहिलं आहे ते म्हणजे फॅन. फॅन तर लावायला एकच हुप आहे इथं, पण मग मी माझ्या डोक्यात असं झालं आहे की असे स्टँडिंग फॅनच घ्यावे. आणि तिकडे गोडाऊन आहे ते पण थोडं स्वच्छ केलं आहे मी, कारण आपण इथं वावरतो राहतो तर थोडं स्वच्छता झाली पाहिजे म्हणून. बघू शकता खूप राडा होता इकडे इथून तिथून. आणि एक साईडला इथं पाणी वगैरे होतं साचलेलं, खूप सगळं निवडलं, एवढा सगळा कचराच निघाला याच्यातला, कारण पाणी शिरलं होतं, त्यात खूप सारे बुक्स वगैरे होते. कारण जे काका आहे त्यांचे मुलं म्हणजे चांगलं त्यांनी शिक्षण घेतलं, त्याचे खूप सारे बुक्स होते त्यांच्याकडं आणि सगळे पाण्यामध्ये खराब झाले होते. तर मग वास पण येत होता थोडासा असं कु कुबट कुबट, त्यामुळं आम्ही थोडंसं साफ करून घेतलं. एक बाई लावली होती मी आणि मी पण मग हेल्प केली. आता बघा मी मटेरियलमध्ये काय काय भरलं आहे. सगळ्यात आधी मला लागतं तिथं थ्रेड, खूप सारे खूप सारे थ्रेड, ज्या मेन मेन वायर तार वगैरे, आपले कॉटन थ्रेड वगैरे, ग्लू जे जे मेन आहे ते. आणि मटेरियलसुद्धा विकण्यासाठी ठेवलं आहे, म्हणजे कट बीट्स वगैरे असं शुगर बीट्स वगैरे सगळं ठेवलेलं आहे. आणि त्याबरोबर टिकल्या वगैरे त्या पण मस्त आहे, कारण की काकांचीच फॅक्टरी होती या दुकानवाल्यांचीच, त्यांच्याकडूनच मी खूप साऱ्या टिकल्या घेतल्या आहेत. आणि <laughs> फॅब्रिक कलर वगैरे त्याचे पण आता क्लास घेणार आहे लवकरच. फक्त देवघराची साफसफाई राहिली ती उद्या मी उद्याच करणार आहे, कारण थोडीशी जागा करावं लागणार, कारण एक रॅक नसल्यामुळे, म्हणजे एकच रॅक आहे माझ्याकडं आणि इथं काकांनी दिली मला. तर मग जेव्हा माझ्याकडं अजून एक रॅक मी आता शोधते, बघू शकता कसं <laughs> खूपसं खूपसं दिलं आहे सगळं. आणि याच्यामध्ये हो जो बेड आहे घरातला, कारण घरात नवीन घेतला आहे त्यामुळं हा इथं आणून ठेवला आहे. याची शिफ्टिंग आता मी इथं करणार आहे फ्रंटला, कारण म्हणजे कोणी इथं आणि इथं दोन खुर्च्या आहेत त्याच्यात त्या ठेवणार आहे, कारण म्हणजे कस्टमर वगैरे आले तर लगेच इझिली बसायला. आणि इथं हे ठेवणार आहे ह्या दोन खुर्च्या इकडे साईडला. आणि इथं आता एक रॅक येणार आहे परत एकदा, म्हणजे इथं कसं एक रॅक आली नाही, एक साईडला सगळं हे होईल. आणि असं काउंटरसारखं काहीतरी एखादं डोक्यात चाललं आहे असं घ्यावा, कारण कस्टमर आले की डायरेक्ट तिकडं जातं, मग खूप जास्त पसारा होऊन जातो, मला एकटीला एवढं होत नाही. आणि आता सर्टिफिकेट तर आहेत माझ्याकडे भरपूर, पण लावायला माझ्याकडं ड्रिल मशीन नाही आहे, त्यामुळं ड्रिल मशीन येईपर्यंत थांबायचं आहे. आणि हे जे मी केलं होतं याला अजून थोडासा याचा लुक चेंज होणार आहे, कारण मला असं वाटतं याच्यापेक्षा थोडी अजून जास्त मोठी नथ असेल तर अजून अट्रॅक्टिव्ह वाटेल. त्यामुळे मी माझा नेम बोर्ड जो आहे तो खूप छान बनवणार आहे. थोड्या दिवसात तो पण तुम्हाला दिसून जाईल, कारण सगळं काही शेअर होणार नाही, पण मग डायरेक्ट तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघशाल तर कदाचित तो पण झालेला असेल. इथं वॉच वगैरे मी मीशोवरून मागून घेतलं होतं, कारण खूप गरजेचं आहे. आणि <laughs> इथं बघू शकता माझं याचं काय म्हणतात त्याला, माझं काय पोस्टाचं अकाउंट काढलं होतं, त्याचं स्कॅनर भेटलं ते इथं लावून टाकलं आहे असंच. आणि इतकी सगळी ज्वेलरी मी बनवली होती. क्लास चालू असतात, घडी घडी लागतं, त्यामुळे हे सगळ्या पत्रवाळ्या अशाच ठेवलेल्या आहे, कारण कंटिन्युअसली ते लागतं सकाळी सकाळी, प्रत्येकाला प्रत्येक वेळेस देऊ शकत नाही. आरवेकसाठी इथं मटेरियल जेवढं लागतं दररोज तेवढं काढून ठेवलं आहे. आणि फोटोशूटसाठी इथं आणि हे स्टॅपलर वगैरे चिकटेप वगैरे ते लागतच राहतं, दररोज पार्सल असतात आपल्याला त्यामुळं. आणि कटर पण भरले होते आणि हे ज्वेलरीसाठीचे मोती भरलेले जे जास्त यूज होतात ते हे गणपती बाप्पासाठी आणले. आणि अजून एक स्पेशल असा गजरा बनवला आहे मी, तो पण तुमच्या संघानंतर शेअर करील. ज्वेलरीचे मनी आणले जे इम्पॉर्टंट आहे सध्याला, आरी वर्कचं बघू शकता. अजून होतं पण स्टुडंटला देवदेव संपून जातं, त्यामुळे मला जसा वेळ भेटेल तसं मी एकदाच जाऊन घेऊन येते. आणि त्यानंतर मी अजून थोडे कपडे वगैरे पण घेतलेले आहेत. आणि एक स्टॉक उद्या येणार आहे माझा, जे काठपदरी पीस आहेत एक मीटर दीड मीटर असं क्वांटिटीमध्ये आपण मागवलेलं आहे. माझी जी बहीण आहे तिनेच मला ते पाठवलं आहे, ते पण मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता मेन गोष्ट, हे इकडं शिफ्ट केल्यानंतर हे इथं हे शिफ्ट केलं, इथं रॅक येणार आहे. पण ही जी वॉल आहे हिच्यासाठी खूप स्पेशल असं माझ्या डोक्यामध्ये आहे, ते म्हणजे एक माझ्याकडं मस्त पानासारखा आकाराचा आरसा आहे, तो मी मध्यभागी लावणार आहे. आणि इकडूनच्या साईडनं आणि इकडूनच्या साईडने एक मस्त हँडमेड क्राफ्ट केलेले आहेत दोन, ते दोन साईडला तिकडे लावणार आहे. मध्यभागी असा आरसा म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवायला सोपं पडेल. आणि इथून इथपर्यंत असं अँगल लावणार आहे खूप सारा मोठा, किंवा इथून इथून इथपर्यंत पण चालेल आपल्या एक साईडला पडदा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ बनवणार आहे या साईडला त्या मग मला बॅक साईडला असं काय दिसायला नको म्हणून. आणि जेव्हा काम होईल तेव्हा आपण असं सरकून देणार आहोत. आणि हे सर्टिफिकेट वगैरे देताना यूज होईलच म्हणून ही ऑलरेडी मी पार्टिशन केलं ते विचार करूनच केलं होतं. आणि स्टँड आता माझ्याकडे सध्याला पाच आहेत, पण आता उद्या स्टुडंट वाढणार आहे, घरी माझा स्टँड आहेत आणि सीमाचं पण स्टँड मी आणणार आहे, कारण की आता लागतंच आहे तर नाही का. नाही सॉरी, सीमाचं आणलं आहे मी, म्हणजे कोणाकोण पण घेऊन येते, कारण गल्लीमध्ये आता भरपूर जण माझ्याकडून शिकले, गरज लागली तर कोणी पण मला हेल्प करतं. बिचारी सीमाने मला तिचं हे वगैरे राळ लाल दोरा बांधलेलं सीमाचं स्टँड आणलं आहे मी इकडं. आता बघू शकता अशा पद्धतीने माझा हा क्लास. तर कसं वाटला तुम्हाला माझा छान छान स्वस्तात मस्त असा क्लास? आणि बघू शकता किती सुंदर झालं आहे सगळं. म्हणजे जेव्हा मी इथं आले होते त्यावेळेस कोणाला वाटलं सुद्धा नव्हतं की मी एवढं छान करणार आहे आणि अजून थोडं छान होणार आहे हे कोणाला माहीत पण नाही आहे. तुम्हाला सगळ्यांना सगळ्यात आधी तुम्हाला सांगून दिलं आहे मी. तर मग एक फोटो काढून घेते मी.
कारण की लई मेहनत लागते हे सगळं गोष्ट करायला. आणि पहिली गोष्ट इथं मी कोणाची हेल्प घेतलेली नाही आहे माझा हा क्लास उभं करण्यासाठी. क्लास शिकण्यापासून तर क्लास सुरू करण्यापर्यंत हे सगळं माझा एकटीचा प्रवास होता. आणि जर तुम्ही इन्स्टाला म्हणजे पहिले मी कंटिन्युअसली यूट्यूबवर राहायचे, पण मग इन्स्टाला अपडेट नव्हते आणि इन्स्टा यूजच करायचे नाही. पण आता मी जास्त करून इन्स्टाला राहते, यूट्यूब जास्त यूजच होत नाही कारण एडिटिंगमध्ये खूप वेळ जातो. इन्स्टाला कसं क्विकमध्ये छोटेसे व्हिडिओ बनवले टाकले आणि इंस्टाग्रामवरून खूप छान मला रिस्पॉन्स पण भेटला आहे त्यामुळं. आणि हे जे अँगल आहे हे काकांनी मला दिले, आता ह्याला आपण कपडे वगैरे अडकू शकतो. मी आता नऊवाऱ्या वगैरे पण शिवल्या आहे, पण त्या डिस्प्ले केल्या नाही आहे कारण इथं खूप धूळ येते, अजूनसुद्धा कुठून येते तेच कळत नाही आहे. म्हणून तो मागचा पसारा एकदा जेव्हा आवरून होईल. आणि माझ्याकडे खूप थोडे दिवस आहे, म्हणजे दोनच महिने राहिले, नंतर डिलेवरीसाठी जायचं आहे. आणि एवढ्या कमी वेळेमध्ये मी काय काय करू मला समजेना. इथं <laughs> क्लासची बॅच अशा मस्त चालू आहे आणि असं वाटतंय की आता कुठंतरी छान चाललं होतं. आणि पण <laughs> जे माझ्या माझ्या नशिबात आहे, म्हणजे जे आपल्या बेबी येणार आहे ते त्याच्या पायगुणांनी होत आहे. देवा आला जेव्हा आला होता माझ्या लाईफमध्ये तेव्हा देवाने मला हे सगळं करायची ताकद दिली आणि जे माझं बेबी आहे ते माझं ड्रीम कंप्लीट करण्यात माझी मदत करणारे मला माहिती आहे. आणि इथं ज्वेलरी वगैरे मी लावलं आहे, पण सगळ्यांनी लावलेलं आहे मी, कारण की धुळीने खराब होतं, त्यामुळे बॉक्स मला बॉक्स पण आणायचे, अजून खूप खर्च पण आहे, म्हणून मी एकखटी नाही करू शकत आहे. हळूहळू स्टेप बाय स्टेप चालू आहे. तर माझं स्टार्टिंगपासून तुम्हाला माहिती आहे माझं माइंडच बिझनेस माइंड आहे. तर मी स्टार्टिंगला घरामध्ये साड्या वगैरे भरल्या होत्या आणि लवकरच तुमच्यासोबत एक असा व्हिडिओ शेअर करीन ज्याचा सगळ्यांना हेल्प होईल. आणि तुम्हाला माहिती आहे हे मागच्या वेळेस आपण राख्या बनवल्या होत्या, इथून एवढे बॉक्स वरचे एवढ्या मागच्या वर्षीच्या राख्या याचा स्टॉल मी दुकानाच्या बाहेरच लावणार आहे मस्तपैकी, कारण की ह्यावेळेस कुठे जाणार नाही आहे, कारण अशा कंडिशनमध्ये मी जाऊ शकत नाही आणि देवा खूप आगाव झालेला आहे. तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी आहे त्या माझ्यापासून मोटिवेशन होतील आणि स्वतःच्या पायावर काहीतरी करायचं ठरवतील. म्हणजे असं काही नाही आहे की म्हणजे नवरा म्हणतो कर किंवा काय, असं काहीच नाही आहे. पण माझं पर्सनल असं आहे की मला माझं माझं काहीतरी करायचं आहे, त्यामुळं मी ही सुरुवात केली होती आणि आज इथपर्यंत आहे. आणि अजून माझा खूप मोठा प्रवास बाकी आहे जो मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. चला तर मग भेटू माझ्या नेक्स्ट व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.